Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
खांदेश्वर पोलीस ठाणे येथे दहीहंडी बैठक शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा दरम्यान सहा वाजता घेण्यात आली. खांदेश्वर पोलीस ठाणे हद्दीतील दहीहंड दहीहंडी मंडळ व गोविंदा पथक यांची बैठक झाली. या बैठकीला सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब ढोले व वरिष्ठ पोलीस निरीक्षक ढाकणे मॅडम उपस्थित राहून खांदेश्वर पोलीस ठाणे हद्दीतील दहीहंडी मंडळ व पथकांना पुढीलप्रमाणे मार्गदर्शन करत सूचना दिल्या. ध्वनी प्रदूषण नियम दोन हजारनुसार सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचे पालन करावे.
हा जो जी आर आहे ना दोन हजार अकराचा, सोळा ऑगस्ट दोन हजार अकराला जी आर आलेला आहे दहीहंडीबाबत.
कोणीही डीजे डॉल्बी लावू नये. पारंपरिक वाद्य लावावी. ॲम्ब्युलन्स व्यवस्था करावी. दहीहंडी मंडळाच्या आजूबाजूला मोठी झाडे अथवा विद्युत प्रवाह तार नाहीत याबाबतची खात्री करावी.
नंतर स्वयंसेवक, प्रथमोपचार व्यवस्था, डॉक्टर, जनरेटर, फायर फायटर, रुग्णवाहिका या गोष्टी तुम्ही ठेवाव्यात इथं.
गोविंदा पथक याची पूर्ण माहिती पोलीस स्टेशनला सादर करावी. गोविंदा पथक याचे वय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार असावे. याचे कोणीही उल्लंघन करणार नाही याची दक्षता घ्यावी.
ज्या ठिकाणी
बॅनर व स्टेज लावताना संबंधित विभागाची परवानगी घेणे बंधनकारक. कोणाच्याही भावना दुखावल्या जाणार नाहीत असे कृत्य करू नये. दहीहंडी ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरा लावावे. दहीहंडी ठिकाणी महिलांची व मुलांची छेड होणार नाही याची दक्षता घ्यावी. रस्त्यात कोणीही दहीहंडी लावणार नाही. पार्किंगची व्यवस्था करावी. आजूबाजूला शाळा, कॉलेज, धार्मिक स्थळे, हॉस्पिटल असेल तिथे आवाजाची मर्यादा ठेवावी अथवा ठिकाण बदलण्यात यावे. कार्यक्रमासंदर्भातल्या संबंधित विभागाच्या परवानगी घेणे बंधनकारक. या अशा सूचना यावेळी देण्यात आल्या.
हा जो जी आर आहे ना दोन हजार अकराचा, त्याची प्रिंटआउट काढून घ्या. त्याच्यामध्ये दिलं आहे बघा, सोळा ऑगस्ट दोन हजार अकराला जी आर आलेला आहे दहीहंडीबाबत. नंतर स्वयंसेवक, प्रथमोपचार व्यवस्था, डॉक्टर, जनरेटर, फायर फायटर, रुग्णवाहिका, तर ह्या गोष्टी तुम्ही ठेवाव्यात तिथं.
ॲम्ब्युलन्स असते तर.
हां, ज्या ठिकाणी मोठ्या.